हे सर पुरे अग्निवीरवाले पोरं आहे इथे.
हां, तालुका क्रीडा संकुलामध्ये कोणकोणत्या सुविधा आहेत आणि कोणकोणत्या नाहीत या संदर्भामध्ये आज आपण इथल्या खेळाडूंसोबत इथे रोज खेळायला येणाऱ्या विद्यार्थ्यांसोबत आपण चर्चा करूया. आपलं काय मत आहे या संदर्भात?
सर, इथे ट्रॅक पाहिजे सर आम्हाला रनिंगसाठी. ट्रॅक नाही सर. इथून आम्हाला गावाला म्हणजे काटोला जावं लागते सर ट्रॅकने, ट्रॅकवर रनिंग मारायला सर. अग्निवीरचं सर पेपर काढले यांनी मुलांनी सर. आमची रनिंग आहे, काहीच नाही सर इथे फॅसिलिटी. रोडांनी दौडावं लागते सर, कोणाचा ॲक्सिडेंट होते, काही होते.
ट्रॅक किती असायला पाहिजे अंदाजे?
400चा सर.
400चा.
हो सर.
आणि या व्यतिरिक्त, ट्रॅक व्यतिरिक्त अजून काही इक्विपमेंट जे खेळण्याचे साहित्य आहेत किंवा अजून काही?
नको सर, फक्त ट्रॅक पाहिजे.
फक्त ट्रॅक पाहिजे.
नाही नाही नाही, गोळाफेकचं हे पाहिजे आहे, गोळाफेकचं चांगलं बनवलं त्यांनी.
तर ते येऊन जाईल ना ट्रॅकमध्ये, सगळंच येऊन जाते ना सर.
आणि
ट्रॅकमध्ये सब
हां
ट्रॅकमध्ये कसं येणार?
लॉंग जम्प येते सर,
आणि इथं लाईटिंग
हां
100 मीटर.
वायटिंग पाहिजे सर.
हां.
इथं गोळा फेकायच्या वेळेस अगर आम्ही लेट झालो.
आणि सर, प्रत्येक कॉर्नरवर एक फोकस पाहिजे सर आम्हाला, जेणेकरून
प्रत्येक कॉर्नरला.
लाईटची सुविधा नाही आहे,
सर आम्ही नाईटला पण रनिंग मारू शकलो पाहिजे सर.
हां हां. आणि या व्यतिरिक्त जर सिंगल बार आहे, डबल बार आहे, अशी काही व्यवस्था आहे का इथे?
काहीच नाही आहे.
ग्राउंडमध्ये सगळं येऊन जाते ना.
सगळे येऊन जाते.
सगळं येऊन जाणार सर ते एक
ग्रीन जिमचा फायदा तुम्हाला मिळतो?
तो ग्रीन जिमचा सर का
ट्रॅकमध्ये सगळंच येऊन जाते.
सगळे येऊन जातो.
लॉंग जम्प,
नाही का?
मेन म्हणजे ट्रॅकमधले हे हे जे
ट्रॅक आणि हे लाईनचे पोल
हां.
खंबे आहे, हे खंबे पूर्ण निघाले पाहिजे. ताराची लाईन आहे, त्याच्यामुळे त्रास जास्त होतो मुलांना. आणि ट्रॅक व्यवस्थित पाहिजे, कारण कसं आहे, हा जो गोल राऊंड आहे, हा गोल राऊंड नाही येत आहे इथे, ते कॉर्नर कटत आहे तिथे. त्याच्या कारणानं कसं आहे, रनिंग जेव्हा मारतो आपण, कॉर्नर काटून मुलाला दौडा लागते, पाय फ्रॅक्चर होते, उलटा ताण पडतो त्याच्यामध्ये. आणि ग्रीन जिमचं कसं आहे, ग्रीन जिम ठीक आहे, प्रॉब्लेम नाही, पण जसं लॉंग जम्पची हे जे ग्राउंड आहे तिथे एक पूर्ण एक व्यवस्था पाहिजे आहे, गोळाफेकसाठी पाहिजे आहे यांना, आणि एक सिंगल बार डबल बार पाहिजे आहे. हे व्यवस्था काहीच नाही आहे सध्याच्या स्थितीमध्ये नरखेडमध्ये.
सर ते ट्रॅकचं सगळं दिलं म्हणजे पूर्ण येऊन सर, लॉंग जम्प त्याच्यामध्ये.
इथे अग्निवीर जवळपास किती मुलं येतात प्रॅक्टिस करायसाठी रोज?
अग्निवीर सर पेपर काढणार बरं समोर.
किती किती मुलं येतात प्रॅक्टिस करायला रोज?
हे सर 3, 1 2 3, अरे 1 3 4 आणि ह्या 5 सर.
हां, 4.
यांनी अग्निवीरचा पेपर सर, आर्मीचा पेपर निघाला सर यांचा.
असं का?
हा सर.
आणि या व्यतिरिक्त म्हणजे जसं अग्निवीर आहे किंवा मिलिटरीमधले जाणारे आहेत किंवा शिपाईसाठी आहेत, असे भरपूर मुलं असतील.
प्यारा जीडीवाले आहे सर.
म्हणजे या ठिकाणी जर सुविधा उपलब्ध झाल्या तर या ठिकाणी प्रशिक्षणासाठी येणाऱ्या मुलांची संख्या वाढेल.
मुलं तर लगीत आहे सर, मुलं तर लगीत आहे.
अगदी बरोबर आहे.
हर वर्षी सगळे मुलं पेपर काढत आहे, पण सर 2023 मध्ये सर मुलांना म्हणजे हे काढली होती, मोर्चा काढला होता, तहसीलमध्ये पण गेलते सर, पण याच्यावर काही कारवाई होऊन नाही राहिली. 2 ते 3 वर्ष झाली.
आणि सर इथून आम्हाला काटोलला जावं लागते सर. काटोलला एवढी
हां.
काटोला जावं लागून राहिला.
फॅसिलिटी आहे सर, 3 वाजताची गाडी पकडून आम्ही सर काटोलला जावं लागते आणि रात्री 8-10 वाजता घरी यावं लागते सर आम्हाला.
म्हणजे शर्माची गोष्ट आहे, तालुक्याचा प्लेस असं.
हां
नाही, मी असं ऐकलं या संदर्भामध्ये की नरखेडला जे स्विमिंग टँक नाही आहे
2023 मध्ये सर आम्ही.
हां,
आणि तो बंद पडलेला आहे, त्यामुळे बरेच मुलं इथून सकाळी पॅसेंजर जातात आणि येताना पॅसेंजरनं परत येतात. तिथे फक्त स्विमिंगसाठी जातात.
स्विमिंगसाठी पण आणि ग्राउंडसाठी सर,
ते बरोबर आहे का?
बरोबर आहे, हे बरोबर
दोन्ही पण साठी सर.
अगदी बरोबर आहे.
आहे.
स्विमिंगला पण जाते सर सकाळला आणि ग्राउंडवर पण.
हां
अगोदर ग्राउंड मारते, मग स्विमिंग करून ते राजा ट्रेनने वापस येते सर गावला.
हां,
आणि तुम्ही जर बघाल या ग्राउंडमध्ये, तुम्ही गेट बघा, गेट पण व्यवस्थित नाही आहे, सिक्युरिटी गार्ड नाही आहे, पाण्याची व्यवस्था नाही आहे, शौचालय नाही आहे, मुलांना त्रास होतो ना सर. ह्या सगळ्या गोष्टी यांनी अवेलेबल करून द्यायला पाहिजे, कारण हे तालुका आहे, खेळ असल्यासारखं वाटून राहिलं आहे आम्हाला.
अगदी बरोबर.
रिअल फॅक्ट आहे.
4 वर्षापासून सर तेच चालू आहे की.
4 वर्षापासून आम्ही कंटिन्यू इथे तहसीलमध्ये कंप्लेंट करतो आहे, पण त्याच्यावर कोणतीच कार्यवाही आतापर्यंत झालेली नाही.
आपण या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांच्या समस्या आपण ऐकल्या. या ठिकाणी अग्निवीर असो, पोलीस शिपाई असो किंवा मिलिटरीमध्ये जाणारे विद्यार्थी असो, हे सर्व विद्यार्थी या ठिकाणी प्रशिक्षण घेतात. या ठिकाणी ग्रीमजिनची व्यवस्था आहे. छोट्या मुलांसाठी काही इक्विपमेंटची गरज आहे किंवा यामध्ये ट्रॅकची व्यवस्था असायला पाहिजे अशी मुलांनी या ठिकाणी गरज मांडलेली आहेत. मी या ठिकाणी सुनील मोहोड, अमृत न्यूज चॅनल नागपूर, दैनिक नवराष्ट्र, जिल्हा प्रतिनिधी नागपूर. धन्यवाद.